पाटील साहेबांना मी विनंती करतो या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं राहू हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आणि सर्वच महापुरुषांना मानाचा मुजरा करतो छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या बीड नगरीत प्रचंड मोठा आता सोहळा पार पडतोय त्याबद्दल आपल्या बीडकरांना आणि इथं जमलेल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो दे। मी पहिल्यांदीच बघतोय एवढे मोठे पथक इतकी भव्य दिव्य शिवजयंती आयला माना लागण राह बायसाहेब तुम्हाला असं चीज करा समाज नाही विसरत जनता नाही विसरत असच समाजाच्या या जनतेच्या सुखात आणि दुःखात सहभागी राहा कधीच विसरणार नाही त्यांच्यासारखं करू नका मी जास्त अजिबात बोलणार नाही पवित्र दिवशी, आणि तुमच्यातला वेळ पण घेणार नाही आपला दुसऱ्या बारीना चलून देऊ आपला दणका काय चलून द्यायचं हेच थोडं जरा जाऊन द्या आता नको <laughs> मी लय आनंदी झालो आज अशी शिवजयंती बघून खतरनाक मला वाटतंय आता आंदोलन संपलं की गोदा पट्ट्या सुद्धा सुरू करावं आपल्या असच कौतुक हे तुमच्या अध्यक्षांचं सगळ्या टीमचं ऐ नाव काय घेत नाही एवढं मोठं नाव म्हणलं पाठ होईल ना आपल्याला आहे ना सगळ्यांचं कौतुक व्यासपीठावर जेवढे तुमच्या सगळ्या समितीचं मनापासून कौतुक नाव काय घेत नाही बाबा इतके नाव घ्यायचं म्हणलं सूर्याज उघड मात्र एक सांगतो या बीडनगरीतून सरकारनं तेवढं छत्रपती शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रातलं मात्र उभा करावं आशीर्व घेतला आशीर्वाद घेतला होता आणि अशीच शिवजयंती पूर्ण राज्यभर उभा राहावी की डी जेजी महाराज यांच्याही जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद दादा या जयंती उत्सव समितीमध्ये खऱ्या अर्थानं दादा आपली उपस्थिती आजच्या दिवसाचं यश आहे आणि आपण संदीप यांना जे आशीर्वाद दिलेले आहेत निश्चितपणे त्या ठिकाणी याहीपेक्षा मोठा उत्सव ते येत्या काही वर्षामध्ये करतील पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की दादांना दादांना गडबड असल्यामुळे त्या ठिकाणी जायचंय आपण थोडा रस्ता करून द्यायचा आहे आपण जोरदार एकदा घोषणा देऊयात यानंतर भरपूर कार्यक्रम आणखी बाकी आहेत विविध राज्यातून आणि विविध देशातून जे काही कला पथक इथे आलेलं आहे या कला पथकाचं सादरीकरण इथे होणार आहे या इव्हेंटचे प्रमुख विनोद सर यांना विनंती आहे की आपण पुढचा त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू करायचा आहे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ जय जिजाऊ एक, एक काम करूयात आपण आमच्या महिला बऱ्याच नावाचा जय घोष करायचा जे म्हणतील पुरुष बांधव म्हणतील आपण नव्या पुराचा आवाज असेल ते आधी महिलांचा आवाज छत्रपती शिवाजी महाराज फक्त महिलांचा आवाज छत्रपती शिवाजी पुरुष बांधव आपला आवाज निश्चित जास्त असा पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज हे स्पिरिट आहे आमचं पुरुष बांधव आमचं पण आमच्या कमी नाही परंतु संख्येनं पुरुष बांधव जास्त आहेत म्हणून आमचा पुरुष आवाज जास्त आला